या ठिकाणी माझी वाट पाहत खूप वेळापासून थांबलात, मला यायला उशीर झाला, त्याबद्दल मी खूप खूप दिलगिरी व्यक्त करतो. प्रमाणपत्र घ्यायला उशीर झाल्यामुळं इथे यायला उशीर झाला. एकदा खरं तर श्रीहरी विजय झाल्यापासून एक नारा जो तुम्ही सगळे देताय, आमदार राजेश पवार साहेबांचा विजय असो, ते थोडंसं न पटणारा नारा आहे. माझ्या हिशोबाने जनतेचा विजय असो असा नारा दिला पाहिजे. श्रीहरी, मी तुम्हाला विनंती करेन, तुम्ही एक नारा द्या, कारण का मलाही ते नारा हे करायचा आहे.
नायगाव मतदारसंघाच्या साहेबाच्या कार्यकर्त्याचा, हा सर्वसामान्य 18 पगड जातीतील सर्वसामान्य दीनदलितांचा, गोरगरिबांचा, नायगाव मतदारसंघाचा, नायगाव मतदारसंघाचा.
धन्यवाद. मी फक्त एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमदार आहे, पण नायगाव मतदारसंघातील प्रत्येक जनता, ज्यांनी मतदान दिलंय, ज्यांनी दिलं नाही, ती सुद्धा आमदार झाली, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मला प्रतिनिधी म्हणून पुन्हा सलग दुसऱ्यांदा आपण या ठिकाणी नेमणूक केली म्हणेल मी, कारण का मी नेहमी म्हणतो, मोदी साहेबांच्या भाषेमध्ये जसं बोलतात की जनसेवक, जनसेवक म्हणून आपण परत एकदा माझी नियुक्ती केली, त्याबद्दल मी आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि मी आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे काहीतरी फार मोठा एखाद्या राज्याचा कुठला तरी राजा झालो, काहीतरी मालक झालो, अशी कुठलीही भावना माझ्या मनामध्ये नाही. मी काल जसा होतो तसंच आज पण आहे, उद्या पण तसंच राहणार आहे. आपला सेवक म्हणून पुन्हा एकदा 5 वर्ष मला काम करायचं, दिवस रात्र मेहनत करायची. तुम्ही जो विश्वास दाखवलात, हा जो आशीर्वाद दिलात, हा कुठलाही उन्माद मनामध्ये न ठेवता अगदी नम्रपणे मी आपला आशीर्वाद स्वीकारतो, हे आपल्या सगळ्यांसमोर मी जाहीर करतो. मला जाणीव आहे की या आशीर्वादामध्ये फार मोठा विश्वास तुम्ही मला दाखवलात आणि फार मोठी जबाबदारी माझ्यावर पुन्हा एकदा आलेली आहे. आणि या जबाबदारीचं पूर्ण भान ठेवून मी आपल्या सगळ्यांना सांगत होतो, इथे मित्रपक्षाचे अनेक नेते बसलेत, कार्यकर्ते बसले, ज्यांनी जीवाचं रान केलं, दिवसरात्र मेहनत केली, वेळ प्रसंगी गावामध्ये त्यांना त्रास झाला, याची मला पूर्ण जाणीव आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला मी विश्वास देतो की आपल्याला झालेला त्रास याची नोंद घेतल्या जाईल.
आपण केलेल्या मेहनतीची नोंद घेतल्या जाईल, आपण केलेल्या त्यागाची नोंद घेतली जाईल, आपण जो विश्वास माझ्यावर दाखवला संपूर्ण मतदारसंघाने, त्याचीही संपूर्णतः नोंद ही घेतली जाईल आणि ते इथं फिक्स बसवणार आहे मी, काळजी करू नका. येणाऱ्या काळामध्ये जसं डॉक्टर देशमुख साहेबांनी सांगितलं की ही निवडणूक आपण विकासावर लढवली. पहिल्यांदा झाला असेल की या ठिकाणी आपण फक्त विकास हाच शब्द वापरत होतो, परंतु विरोधक मात्र या ठिकाणी त्यांनी वेगळे वेगळे फॉर्म्युले वापरले. जातीपातीचा तर फॉर्म्युला खूपच वापरायचा प्रयत्न केला. जवळपास अशी एकही जात शिल्लक ठेवली नाही की मला त्या जातीचा विरोधी म्हणून म्हणले नाही. चार ते पाच वेगवेगळ्या जाती काढले की मी त्या जातीचा विरोधी म्हणून. आजही तुम्हाला सगळ्यांना सांगतो, माझ्यासाठी प्रत्येक जात, प्रत्येक समाज हा तेवढ्याच जवळचा आहे. नायगाव मतदारसंघामध्ये जे काही 50-52 जाती आहेत, त्या तेवढ्याच माझ्यासाठी जवळच्या आहेत. माझ्यासाठी मी म्हटल्याप्रमाणे की एखाद्या धर्माने, एखाद्या जातीने दिला असेल नसेल तरी ते माझ्या जवळचे आहेत. आणि इथून पुढेही याच पद्धतीने मी फक्त आपल्या मतदारसंघातील पाहत असताना आपल्या लोकांना केवळ माझा एक भाऊ, माझी एक बहीण म्हणूनच बघेल, त्याची जात बघणार नाही, त्याचं गड बघणार नाही, त्याचं तड बघणार नाही. त्यामुळं सगळ्यांना न्याय देण्याचं काम, प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न मी येणाऱ्या काळात करणार आहे. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे, दुधामध्ये साखर म्हटल्याप्रमाणे आज राज्यामध्ये आपलं सरकार अस्तित्वात पुन्हा येणार आहे. आणि त्यामुळे या सरकारच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षामध्ये जो विकास झाला, त्याही पेक्षा कितीतरी पटीने विकास होणार हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला शब्द देतो. आणि या ठिकाणी त्याचा उल्लेख केलाच पाहिजे कमानेवाल्या बाबाचा. या घुसखोर कमानेवाल्या बाबाला आणि त्याच्या सुनेला पुन्हा एकदा मी आवाहन करतो की तुम्ही ज्या खालच्या पातळीवर जाऊन प्रचार करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही जो आरोप केला की तीर्थयात्रा ही सरकारी योजनेतून होते, आजही मी तुम्हाला आवाहन करतो, तुम्ही सिद्ध करून दाखवा. नसेल तर तुम्ही राजकारणातून संन्यास घ्या. अजून तुम्हाला 8 दिवस देतो मी. तुम्हाला 8 दिवस देऊ का महिनाभर द्यायचं संजू भाऊ त्यांना? एक महिना देऊ, चला. अजून एक महिना देऊ, तुम्ही सिद्ध करून दाखवा. नसेल तर इथं नाक रगडा. एवढे खालच्या पातळीला जाऊन एक तर 50 वर्ष आपण काय सत्यानाश केलं, दुसऱ्या मतदारसंघात इथं आपण आलो आणि काय म्हणले की मी कुठेतरी कॅनडाला जाणार आहे, देशाचं नाव शोधून काढले आणि मी कॅनडाला जाणार म्हणले, नंतर निघून पुन्हा कॅनलचं पाणी कुठेतरी पळवलं म्हणले, त्यांनी किती तोंडाचं पाणी पळवलं, किती लोकांचं ते त्यांनी सांगितलं नाही. पण मी तुमचे आभार व्यक्त करतो की तुम्ही अशी मोठी पाठवून दिले, त्यामुळे तुमचे मनावर तेवढे आभार कमी आहेत. मी आपले खूप खूप आभारी राहील. जास्तीचं बोलणार नाही. मी आपल्याला नेहमी सांगतो तसं आपल्याला आता येणाऱ्या काळामध्ये सत्कारामध्ये वगैरे वेळ घालवायचा नाही. आपल्याला मी शब्द दिला होता की तुम्ही फक्त 20 तारखेपर्यंत तुमचं काम करा, त्याच्या पुढचे 5 वर्ष मी काम करणार आहे. आजही माझ्या त्या शब्दाला मी याप्रमाणे बांधील आहे. इथून पुढे फक्त आता आज किंवा उद्या मुंबईला जाईल, अधिवेशन असेल एखादी महिना, अधिवेशन झाल्यानंतर आपल्याला दिसेल. मी तुम्हाला या फॉर्म भरताना मी इथं शब्द दिला होता की तुम्ही पागल व्हाल अशा प्रकारचा विकास मी करून दाखवणार. आणि आजही तुम्हाला सांगतो, कधीही न झालेला जादू व्हायला लागली का असं वाटण्यासारखा विकास येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडे होणार आहे. एवढं मी या ठिकाणी सांगतो. आपल्या प्रत्येकाचे मी खूप खूप माझ्या पक्षाच्या वतीने, परिवाराच्या वतीने, सर्व नेत्यांच्या वतीने प्रत्येकाचे मनापासून, हृदयापासून आभार व्यक्त करतो. आपले हे ऋण कायमच्या आमच्या मनामध्ये राहील. हे ऋण, जसं मी नेहमी म्हणतो की हे ऋण फेडू शकत नाही, कारण का आपलं एक मत म्हणजे फार मोठं अमूल्य आहे, त्याची किंमत होऊ शकत नाही. परंतु जेवढं काही ऋण फेडायचं मला या ठिकाणी शक्य आहे, जेवढे तेवढे प्रयत्न मी नक्कीच या काळामध्ये करणार आहे. आणि जे लोक या ठिकाणी आले, वापस गेले, जे येऊ शकले नाहीत, त्याही माझ्या मतदारसंघातील, नायगाव मतदारसंघातील प्रत्येक बांधवांना मी या ठिकाणी विश्वास देतो की येणाऱ्या काळामध्ये मी आपल्या गावामध्ये येऊन आपले आभार मानायला येणार आहे. 2 महिन्याच्या काळामध्ये बिलकुल आपण काळजी करू नये. आपण ज्या कुठल्या ठिकाणी असाल, आपल्या गावामध्ये, आपल्या घरी, त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की मी आपल्या प्रत्येकाचा हार घेतल्याशिवाय, आपल्या शुभेच्छा घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.